नमस्कार मित्रांनो, मी तुमचा योजना दूत, तुम्ही बघत आहात नवीन योजना यूट्यूब चॅनल. मित्रांनो, या ठिकाणी सोलापूरच नाही तर भरपूर असे जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. आता त्या योजना जिल्हा परिषदेमार्फत किंवा महिला व बालकल्याण विभागामार्फत, त्याचबरोबर समाज कल्याण विभागामार्फत या ठिकाणी योजना राबवल्या जातात. मित्रांनो, तुमचा जिल्हा किंवा तुमचा तालुका कोणता आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, तुम्ही जो हा व्हिडिओ पाहताय तो या व्हिडिओचा दुसरा भाग आहे आणि हे दोन्ही व्हिडिओज जे तुम्ही आता सध्या पाहताय तो आणि जो मी ऑलरेडी अपलोड केला आहे, हे दोन्ही व्हिडिओज एकमेकाला लिंक आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पाहण्या अगोदर तो व्हिडिओ पाहून घ्या, ज्याची लिंक तुम्हाला या ठिकाणी आय बटनवरती दिसते. मित्रांनो, तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर या ठिकाणी तुम्हाला सर्व गोष्टी समजल्या असतील. आता तुम्ही हा व्हिडिओ पाहून तुम्ही या महिला व बाल कल्याण विभागामार्फत म्हणजेच सोलापूर जिल्हा परिषदेमार्फत राबवले जाणाऱ्या पिठाची गिरणी योजनेसाठी अर्ज करणार आहात. मित्रांनो, या ठिकाणी सोलापूर जिल्हा परिषदेच्या सेस निधीमधून पिठाची गिरण खरेदीसाठी बँकेमार्फत अनुदान दिले जाणार आहे, ज्याचा हा फॉर्म आहे. मित्रांनो, यामध्ये सर्वसाधारण आणि त्याचबरोबर जे दिव्यांग आहेत त्या दिव्यांगांना सुद्धा, म्हणजे ज्यांना कमीत कमी 40% अपंगत्व आहेत त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ह्या दिव्यांगांसाठी सेपरेट व्हिडिओ बनवला जाईल, पण यामध्ये तुम्हाला जे सर्वसाधारण आहेत त्या सर्वसाधारण जनतेसाठी या पिठाच्या गिरणी योजनेचा लाभ कसा घ्यायचा ते पाहूयात आपण. मित्रांनो, ह्या महिलांना पिठाचे गिरण खरेदीसाठी जे अनुदान दिले जाणार आहे, हे अनुदान मिळवण्यासाठी या योजनेचा ऑफलाईन अर्ज करायचा आहे, जो अर्ज तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. आता हा अर्ज तुम्हाला याची PDF तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये भेटेल, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. मित्रांनो, या ऑफलाईन अर्जामध्ये या ठिकाणी तुम्हाला महिलेचे संपूर्ण नाव टाकायचे आहे. त्यानंतर तिचे रहिवासी जे गाव ठिकाण आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तालुका, जिल्हा, तुमचा जिल्हा ऑलरेडी असेल तो सोलापूर असेल आणि तुमची जात कोणती आहे ती कास्ट टाकायची आहे. त्यानंतर पोटजात ही टाकायची आहे. म्हणजेच जर तुमचं जात कोणती असेल, हिंदू महार असेल तर या ठिकाणी तुम्हाला हिंदू टाकायचं आहे. त्यानंतर पोटजात कोणती आहे तर महार ही पोटजात आहे. ठीक आहे, हे एक उदाहरण झालं. तर अशा प्रकारे तुम्हाला जात आणि पोटजात हे टाकायचं आहे आणि त्यानंतर तारीख टाकायची आहे. आणि यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अगोदरच्या पार्टमध्ये सांगितलं होतं कोणते डॉक्युमेंट लागतात, त्यामध्ये तुम्हाला एक डॉक्युमेंट महत्त्वाचं आहे, ते म्हणजे तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र. या ठिकाणी उत्पन्न तुमचे किती आहे ते तुम्हाला व्यवस्थित टाकायचं आहे. त्यानंतर अक्षरामध्ये टाकायचं आहे एवढे उत्पन्न तुमचे आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं ठिकाण कोणतं राहण्याचं ठिकाण आहे ते राहण्याचं ठिकाण टाकायचं आहे. अर्जाची जी तारीख आहे, तुम्ही ज्या तारखेला अर्ज करताय ती तारीख या ठिकाणी टाकून या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी सही आहे ती या ठिकाणी सही करायची आहे. ठीक आहे, त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र हे महत्त्वाचं राहणार आहे. तर हे दुसरं पेज आहे या ठिकाणी, म्हणजेच दुसरं पेज पुढं राहणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, रहिवासी प्रमाणपत्राचा जो पुरावा आहे तो द्यायचा आहे. आता हा पुरावा तुम्हाला ग्रामसेवकाकडून भेटेल. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे पहिला, आता हे सर्व तुम्ही ग्रामसेवकासाठी सोडू शकता. म्हणजेच या ठिकाणी ग्रामसेवक ही माहिती भरणार आहे. आता ही माहिती तुम्ही स्वतःसुद्धा भरू शकता, या ठिकाणी काय अडचण राहणार नाही. तुम्हाला फक्त या ठिकाणी ग्रामसेवकाची सही आणि शिक्का घ्यावा लागेल, दोन्ही घ्यावं लागेल, सही आणि शिक्का. ठीक आहे. या ठिकाणी तुमचं नाव, राहणार, तालुका, त्यानंतर कोणतं प्रवर्ग आहे, तुमची जात, पोटजात ही सगळ्या गोष्टी येणार. त्यानंतर या ठिकाणी तुमचा ठराव क्रमांक आणि यानंतर तुमची तारीख, ज्या तारखेला तुम्हाला हा ग्रामसेवक सही शिक्का देतोय ते ठिकाण तारीख या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे. यानंतर या ठिकाणी तुम्हाला दुसरं पेज आहे, म्हणजे दुसरं फॉर्मचा हा पेज आहे. तर यामध्ये तुम्हाला प्रमाणपत्रक उत्पन्नाबाबत जे आहे ते या ठिकाणी त्याची माहिती टाकायची आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, मौजे म्हणजे तुमचा गाव, तालुका, तुमचे रहिवासी असलेले प्रवर्ग, जात पोटजात, त्याची दिनांक, तारीख, साल जे असेल ते, त्यानंतर तुमचं उत्पन्न जे वार्षिक आहे ते, आणि हे वार्षिक उत्पन्न अक्षरामध्ये टाकून झालं की या ठिकाणी ठिकाण, तारीख हे टाकायचं आहे आणि तुमचं वार्षिक उत्पन्न कमीत कमी किती पाहिजे हे इथं सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला तलाठी यांचा किंवा तहसीलदार दोन्हीपैकी कोणीही, या दोन्ही अधिकाऱ्यापैकी कोणाचाही या ठिकाणी सही आणि शिक्का दोन्ही घ्यायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला याच अर्जामध्ये पुढे काय दिलेलं आहे तर ग्रामसेवक किंवा गट विकास अधिकारी यांची शिफारस पत्रसुद्धा घ्यावे लागणार आहे. यामध्ये तुम्हाला अर्जदाराचे जे नाव वगैरे ह्या सगळ्या गोष्टी टाकून या ठिकाणी ग्रामसेवकाचा किंवा गट विकास अधिकारी या दोन्हीपैकी कोणाचाही सही आणि शिक्का दोन्ही घ्यायचा आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. आता ह्या अर्जासोबत म्हणजेच जो अर्ज ऑफलाईन तुम्ही सादर करताय त्या अर्जासोबत तुम्हाला काही डॉक्युमेंटसुद्धा या ठिकाणी जोडावे लागणार आहेत. ते डॉक्युमेंट कोणते आहेत ते सोलापूरसाठी खास ते समजून घ्या. त्यामध्ये तुमचा पहिला शाळा सोडलेला दाखला, हे अर्जदार महिला अर्जदार असणार आहे त्यांचा शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर 100 रुपयाचा बॉन्ड लागेल, या ठिकाणी स्टॅम्प पेपर लागणार आहे. त्यानंतर पिठाचे गिरण खरेदी करायचे आणि त्या ठिकाणी त्याचे कलर फोटो घ्यायचे आहेत. हे कलर फोटो घेतल्यानंतर तुम्हाला आता हे कलर फोटो घेतल्यानंतर तुम्हाला शौचालय असेल आणि ते तुम्ही वापरत असाल तर ग्रामसेवकाचा त्याचा दाखलासुद्धा घ्यायचा आहे. त्यानंतर या योजनेचा लाभ तुम्ही अगोदर घेतलेला नाही हे ग्रामसेवकाकडून समजून घ्यायचं आहे, त्याचासुद्धा तुम्हाला दाखला दिला जाईल, तो दाखलासुद्धा तुम्हाला घ्यावा लागणार आहे. त्यानंतर ग्रामसभेचा ठराव प्रत हे लागेल तुम्हाला. त्यानंतर कॅश मेमो पावती म्हणजे तुमची ही पिठाची गिरण खरेदी केल्यानंतर त्याची पावतीसुद्धा लागेल. त्यानंतर तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला लागेल, तहसीलदाराचा नाही तर तलाट्याचा लागेल.
आता या ठिकाणी बँकेचे पासबुक, तुमचे लाईट बिल ह्याची झेरॉक्स, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला ह्या अर्जासोबत जोडायचे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे अर्ज दाखल करून तुम्ही सोलापूर जिल्हा परिषदेच्या सेस निधीमधून पिठाची गिरण खरेदीसाठी बँकेमार्फत अनुदान मिळवू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर कोणत्याही 5 ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा किंवा तुम्ही तुमच्या स्टेटसमध्ये सुद्धा हा व्हिडिओ ॲड करू शकता.